शिवसेनेच्या नेत्या आणि विधान परिषदेचे उपसभापती नीलम गोऱ्हे या छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर होत्या. यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजना, पाणंद रस्ते आणि शेतकऱ्यांचे प्रश्न याबाबत आढावा बैठक घेतली आहे. त्यांनी माध्यमांशीही संवाद साधलाय, पाहूयात.
एवढा मला खरं सांगायचं तर वेळ नसतो प्रत्येकाचे कार्यक्रम बघून जात बसायला, पण एक म्हणजे मी तिन्ही सांगितलं की लाडक्या बहिणींचं जे त्यांना लाभ झालेला आहे तर त्याच्यामध्ये अजून चांगल्या प्रकारे त्यांना कशा प्रकारे मदत होऊ शकेल किंवा त्यांचा फायदा आसपासच्या महिलांना कसा होऊ शकेल, त्यात काही त्यांना अडचणी आहेत काय बघणं. दुसरं, अवकाळी पाऊस एका बाजूला आहेच, परंतु पाणी टंचाई पण बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आहे. रोजगार हमी योजनेच्या मध्ये सुद्धा पाणंद रस्ते करणं आवश्यक आहे अनेक ठिकाणी, त्याच्याबद्दलच सुद्धा माहिती माझ्याकडे जे जे कार्यकर्ते देतील ती भरत गोगावलेंकडे देऊन पाणंद रस्त्यांचं काम सुरू करावं अशा प्रकारची सूचना एकनाथजी शिंदे यांनी मला केली होती. आणि याखेरीज महिलांवरचे अत्याचार, त्याचा फॉलोअप प्रत्येक ठिकाणी काय झालाय, ऊसतोड कामगारांचे प्रश्न, असे 5-6 प्रश्न घेऊन केले होते. आणि शिवसेना महिला आघाडीचा आढावा, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, 50% आरक्षण आहे महिलांना महानगरपालिका आणि जिल्हा परिषदा पंचायत समितीमध्ये, त्या दृष्टिकोनातून त्या तयारीला त्यांनी लागावं हा पण त्याचा हेतू आहे.
शहरातल्या पाण्याच्या संदर्भामध्ये काही आढावा वगैरे घेतलाय का?
घेतला. त्यांनी आता सगळी माहिती समोर आली, त्याच्यावरती आता मगापासून मी चौथ्यांदा बोलतेय, त्यामुळे तुम्ही जरा दुसऱ्यांकडून घेतलं तर बरं पडेल तसं. हा.